नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 26 june. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये आता लगेच संध्याकाळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी रात्रीपर्यंत पाऊस वाढेल, तर काही भागामध्ये मध्यरात्रीनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, इकडं गुजरात, उत्तर प्रदेश तसेच मध्य प्रदेश या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र नागपूर विभाग, अमरावती विभागाच्या उत्तरी परिसरावर तसेच उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या परिसरावर देखील या कमी दाबाच्या क्षेत्राचा काही भाग आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस झालेला असेल, तर काही भागामध्ये आता संध्याकाळी आणि रात्री पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोकण विभागामध्ये रत्नागिरी तसेच आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, इकडं मलगुंड वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. राजापूर, सावंतवाडी या परिसरात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकणात मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आता लगेच संध्याकाळी पावसाचा जोर राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. भाग बदलत हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहील. त्यामध्ये नंदुरबार, साक्री वगैरे, नवापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे धाडगाव वगैरे या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव आणि आसपासच्या भागामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत मित्रांनो उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये पाऊस वाढेल. त्यामध्ये नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज रात्रीपर्यंत आहे. तसेच जळगाव आणि आसपासच्या भागामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस रात्रीपर्यंत शक्यता आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्यात देखील मित्रांनो आत्ता लगेच संध्याकाळी आणि रात्री पावसाचा जोर राहील. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीच्या काही परिसरामध्ये, हिंगोलीच्या काही भागांमध्ये तसेच बीडच्या काही परिसरामध्ये शक्यता आहे. रात्रीपर्यंत हे जे वातावरण बनलेले आहे हे पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे हिंगोली आणि परभणीच्या काही परिसरामध्ये रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. भाग बदलत हा पाऊस आहे, सर्वदूर पावसाचा अंदाज नाही. लातूर, नांदेड आणि धाराशिवमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूर तसेच वर्धा, त्याचबरोबर इकडे चंद्रपूरच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत जळगाव, धुळे या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभागाचा इतर भाग जसं की गोंदिया, भंडारा तसेच गडचिरोली या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये आता संध्याकाळच्या वेळी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. सोलापूरच्या काही परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहमदनगरच्या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नगर शहराचा आसपासचा परिसर तसेच मराठवाड्यालगतचा भाग, कडा, पाथर्डी, रालेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, राहुरी या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोपरगावच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर पावसाचा अंदाज नाही. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. कोकणालगतचा पुणे विभागाचा भाग आहे पुणे, सातारा, सांगलीचा, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. ही मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. मध्यरात्री हा जो परिसर आहे नाशिक तसेच अहिल्यानगर, पुणे विभाग या परिसरातील वातावरण आहे ते पावसाचं कमी होईल, विखुरलेल्या स्वरूपात राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता मध्यरात्री किंवा रात्रीनंतर असणार आहे. रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस या परिसरामध्ये भाग बदलत बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.